आज महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. अशातच महाराष्ट्रामधील विविध ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली. साताऱ्यामध्ये देखील पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं पाहायला मिळते. साताऱ्यामधील कृष्णा नदीने रौद्ररूप धारण केले. सातारा जिल्ह्यामध्ये वाई येथील धोम धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाण्याची आवक वाढल्यामुळे धरण प्रशासनाने कृष्णा नदी पात्रात पाच वक्र दरवाजामधून आठ हजार सातशे क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू केला. त्यामुळे वाई येथील कृष्णा नदी पात्रालगत असणारे प्रसिद्ध महागणपती मंदिरात या कृष्णा नदीचं पाणी शिरले. मंदिराच्या दोन्ही बाजूने पाणी वाहत असून मंदिरामधील गणपतीच्या मूर्तीच्या पायाला पाणी टेकलंय. जणू कृष्णा नदीचे पाणी हे गणपतीचे चरण स्पर्श करत आहे असंच आपल्याला आता पाहायला मिळतंय.
नमस्कार, जय गणेश. मी कुलदीप चिंतामण गुरव, वाई महागणपती पुजारी. श्रावण महिना चालू आहे. कालच श्रावणी शेवटचा सोमवार झालेला आहे आणि आज मंगळवार. कृष्णामाईला पूर आलेला आहे आणि महागणपती चरणी चरणस्पर्श झालेला आहे. आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये गणपतीच्या चरणांना पाणी लागलेलं आहे आणि ही या श्रावण महिन्यातली दुसरी वेळ आहे गणपती मंदिरात कृष्णामाईची भेट देण्याची.